नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर अमोल गोविंद चव्हाण, कन्सल्टंट आणि इंटरव्हेन्शनल कार्डिओलॉजिस्ट. आज मी तुम्हाला नॉर्मल कोरोनरी अँजिओग्राफी कॅथलॅबच्या व्हिडिओमध्ये कशी दिसते याच्याबद्दल सांगणार आहे. या व्हिडिओमध्ये हार्टच्या किती टाईपच्या नसा असतात, कॅथलॅबमध्ये ते कशा दिसतात, त्यांचे ब्रांचेस कसे असतात त्याच्याबद्दल पण आपण सविस्तर डिस्कस करणार आहोत. सोबत ब्लॉकेज कसे असतात, त्यांची सिव्हिअरिटी कशी असते, ते कुठे कुठे सिच्युएटेड असतात आणि कोणती वेसल सिग्निफिकंट आहे की ज्याला इंटरव्हेन्शन करण्याची गरज आहे की नाही आहे, हे आपण डिसिजन कसे घेतो याच्याबद्दल पण सांगणार आहे. सोबतच अँजिओप्लास्टी किंवा बायपास किंवा औषध पाण्यावर पेशंटला कधी ठेवायचं या प्रश्नाची सुद्धा मी तुम्हाला उत्तर देणार आहे. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की हार्ट हा पंपिंग ऑर्गन आहे. हा सगळ्या बॉडीला ब्लड सप्लाय करत असतो, पण त्याला स्वतःला काम करण्यासाठी सुद्धा ब्लडची गरज असते. त्याच्या थ्रू त्याला ऑक्सिजनेशन आणि अदर न्यूट्रिएंट मिळत असतात. तर हे सप्लाय करण्यासाठी हृदयाला दोन नसा असतात, एक राईट साईडला आणि एक लेफ्ट साईडला. राईट साईडची नस त्याला राईट कोरोनरी आर्टरी म्हणतात आणि त्याची काही ब्रांचेस असतात. उदाहरणार्थ RV branch, एक कोनल ब्रांच इनिशियली निघत असते आणि नंतर एंडिंगला PDA आणि PLV नावाची ब्रांच असते. तसंच लेफ्ट साईडला एक लेफ्ट मेन म्हणजे मुख्य धमनी असते, ती काही वेळेनंतर म्हणजे 2-3 सेंटीमीटर नंतर दोन ब्रांचेसमध्ये डिवाइड होऊन जाते. एक लेफ्ट अँटेरियर डिसेंडिंग, त्याला कॉमनली कार्डिओलॉजिस्ट LAD म्हणून डिस्क्राईब करत असतो. त्याचे पण ब्रांचेस असतात, सेप्टल आणि डायगोनल. हे मल्टिपल ब्रांचेस असू शकतात, डायगोनल 1, डायगोनल 2, डायगोनल 3 अथवा त्याच्यापेक्षा जास्त पण. सेप्टल ब्रांचेस सुद्धा तशाच मल्टिपल असू शकतात. त्याच प्रकारे L6 वेसलला सुद्धा OM नावाची ब्रांच असते, ऑब्ट्यूज मार्जिनल ज्याला म्हणतात. कधी कधी इथून एक छोटीशी ब्रांच लेफ्ट ॲट्रियल ब्रांच सुद्धा निघत असते. LAD ही सगळ्यात महत्वाची आर्टरी आहे, कारण ती लेफ्ट व्हेंट्रिकलला ब्लड सप्लाय करत असते. लेफ्ट व्हेंट्रिकलच हा शुद्ध रक्त पूर्ण बॉडीला ब्लड पंप करत असतो. L6 आणि RCA हे काही पार्ट लेफ्ट व्हेंट्रिकलला सप्लाय करतात आणि डॉमिनंटली राईट व्हेंट्रिकलला सप्लाय करत असतात. अँजिओग्राफी करताना आपण पहिले कॅथेटर एंगेज करत असतो आणि एंगेज केल्यानंतर त्या धमन्यामध्ये डाय इंजेक्ट करत असतो आणि डाय इंजेक्ट करताना कॅथलॅब मशीनद्वारे त्या डायची नसांमध्ये फ्लो कसा आहे, फोटो कसा येतो ते आपण बघतो. त्यालाच कोरोनरी अँजिओग्राफी म्हणतात. नॉर्मल नसांमध्ये कोरोनरी आर्टरी एकदम स्मूथ असते, फ्लो एकदम नॉर्मली फ्री फ्लो असतो आणि सगळ्या ब्रांचेस, त्यांच्या स्मॉल ब्रांचेस सगळ्या व्यवस्थित दिसत असतात नॉर्मल कोरोनरी अँजिओग्राफीमध्ये. ब्लॉकेज हा आता डिस्क्राईब केलेल्या तिन्ही नसांमध्ये अथवा त्यांच्या ब्रांचेसमध्ये कुठेही होऊ शकतो. नॉर्मली जेव्हा आता मी तुम्हाला सांगितलं की नॉर्मल कोरोनरी आर्टरी एकदम स्मूथ असते, पण ह्या आर्टरीमध्ये जेव्हा ते आकुंचन स्मॉल कॉन्ट्रॅक्टेड पार्ट असतो तोच ब्लॉकेज असतो. तो कधी कधी छोटा पण असतो, कधी कधी लांबट पण असतो, कधी कधी मेन ब्रांच आणि त्याच्या बाजूचे जी साईड ब्रांचेस आहेत त्यांना पण इन्व्हॉल्व करत असतो. त्या सिच्युएशनमध्ये आपण त्याला बायफर्केशन लिजन मानत असतो. आता ब्लॉकेजची सिव्हिअरिटी मी तुम्हाला सांगतो. 50% पेक्षा कमी असेल तर तो माइल्ड आहे, 50 ते 70 पर्यंत असेल ब्लॉकेज, 50 ते 70 टक्क्यापर्यंत तर तो मॉडरेट ब्लॉकेज आहे आणि 70 टक्क्यांपेक्षा जर जास्त असेल तर तो सिव्हिअर आहे, त्याला ट्रीटमेंटची गरज असते. जेव्हा कोरोनरी अँजिओग्राफीमध्ये ब्लॉकेज आढळतात तर त्या केसमध्ये, त्या अँजिओग्राफीमध्ये पेशंटसाठी फर्दर ट्रीटमेंट कार्डिओलॉजिस्ट कशी डिसाईड करतो की पेशंटला फक्त मेडिकल मॅनेजमेंटवर ठेवायचं आहे की अँजिओप्लास्टी करायची आहे की बायपासला पाठवायचं आहे, हे कार्डिओलॉजिस्ट कसं डिसाईड करतो? तर हे फक्त नुसतं ब्लॉकेजवर डिपेंड नाही आहे. There are multiple things, ते खूप साऱ्या गोष्टी आहेत. उदाहरणार्थ पेशंटचं वय, डायबिटीज आहे की नाही, याच्या अगोदर त्यांचे कोणते इंटरव्हेन्शन झालेले आहेत की नाही, अँजिओप्लास्टी झालंय की नाही, याच्या अगोदर बायपास झालंय की नाही आणि त्यांची condition, whether he is able to tolerate bypass or not, ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून प्लॅन करावा लागतो. किडनीची कंडिशन कशी आहे याचा पण विचार करावा लागतो, त्याच्यानंतरच डिसिजन होतात. साधारणतः जेव्हा single isolated 1 to 2 blockage असतील, मुख्य धमनी इन्व्हॉल्व नसेल, तर त्या सिच्युएशनमध्ये आपण अँजिओप्लास्टीचा सल्ला देत असतो. पण आता काही स्टडीज आल्या आहेत ज्यांनी प्रूव्ह केलंय की मुख्य धमनी म्हणजे लेफ्ट मेन आणि कॉम्प्लेक्स कोरोनरी इंटरव्हेन्शन असले, म्हणजे मल्टिपल ब्लॉकेज असले, लांबट ब्लॉकेज असले आणि पेशंट स्टेबल नसेल, वयस्कर असेल, बायपाससाठी फिजेबल नसेल, असल्या सिच्युएशनमध्ये आपण अँजिओप्लास्टी ॲडवाईस करत असतो. पण जेव्हा ब्लॉकेज खूप सारे असतात, मल्टिपल वेसल इन्व्हॉल्ड असते, पेशंट रिलेटिव्हली यंग आहे, बायपास टॉलरेट करू शकतो, इजेक्शन फ्रॅक्शन चांगला आहे, स्पेशली पेशंट डायबेटिक असेल, तर असल्या सिच्युएशनमध्ये बायपासला प्रिफरन्स द्यायला पाहिजे, बायपास केलं पाहिजे. बरेचसे रिलेटिव्ज मला विचारतात, पेशंटचं वय कमी आहे, मग तुम्ही प्लास्टिक का नाही करू शकत असल्यामध्ये, एवढ्या लवकर बायपास कशाला करायचा? तर मला त्यांना सांगायचं आहे की यंगस्टर्समध्ये बायपास चांगला असतं, कारण की स्टेंट 10 ते 15 मॅक्झिमम 20 वर्षानंतर बंद पडू शकतो, पण बायपासचे ग्राफ्ट लॉंगर चालतात. तर यंगस्टर्समध्ये specially if he is diabetic तर बायपासला आपण प्रिफरन्स द्यायला पाहिजे. बरेचसे रिलेटिव्ह मला असे पण सांगतात, सर त्यांना डायबिटीज आहे, मग बायपास कशाला, जखम भरेल की नाही. पण त्या रिलेटिव्हला मी सांगू इच्छितो, चांगली केअर घेतली तर जखम नक्कीच भरून जाईल, पण डायबिटिक पेशंटमध्ये स्टेंट बंद पडण्याची शक्यता जास्त असते, स्पेशली जर मल्टिपल ब्लॉकेज असेल तर. त्याला इन स्टेंट रिस्टेनॉसिस म्हणतात.
आणि ती प्रोसेस नॉर्मल नॉन डायबेटिक पेशंटपेक्षा या पेशंटमध्ये, डायबिटिकमध्ये रॅपिड होते. आणि पुढे चालून जर 10 वर्षानंतर, 15 वर्षानंतर ते झालं तर त्याचं वय पण वाढू शकतं. तर अर्ली बायपास केलेले योग्य आहे, कारण जेव्हा त्यांचं वय वाढेल त्यावेळेस आपण प्लास्टी त्यांची करू शकतो. म्हणजे कमी वयामध्ये ताकद असते त्यावेळेस बायपास करायचा आणि वय वाढलं की त्यावेळेस छोटे मोठे ब्लॉकेज आलेही तरी आपण प्लास्टिक करू शकतो.